मुंबईमधील सगळ्यात प्राचीन गोष्ट आज आपण पाहणार आहोत. अनेक लोकांनी या स्थानाचं नाव ऐकलं असेल, पण त्याचं प्राचीनत्व त्यांना माहीत नाही. तर या स्थानाचं नाव आहे ghodapdeo. ghodapdeo प्राचीनच नाही, तर अश्मयुगाच्याही आधीचं आहे. ghodapdeo म्हणजे एक प्रचंड शिलाखंड आहे आणि तो साधासुधा शिलाखंड नाही, तर लावारस थंड झाल्यामुळे तयार होणाऱ्या बसाल्ट खडकाचा एक प्रकार आहे. मुंबई ही देखील पूर्वी गोंडवानाचा भाग होती, एवढी ती प्राचीन आहे. घोडपदेवाच्या शिलेवर आज कित्येक वर्ष शेंदूर लेपन होत असल्यामुळे मूळ शिला नीट दिसून येत नाही, पण त्याचे प्राचीनत्व मात्र जाणवते. घोडपदेवाचे मंदिर खाजगी मालकीचे आहे. मंदिराचे मालक बोरकर कुटुंब आहे. जवळपास 300 वर्षांपूर्वी श्री अंबाजी बोरकर हे कारवारहून गलबतातून मुंबईस येत असताना त्यांचे गलबत या भागात थांबले. तेव्हा त्यांना कोणीतरी देव घोड्यावर बसून या भागात अंतर्धान पावत आहे असा भास झाला. त्यानंतर त्यांनी तिथे शोधाशोध केली असता हा प्राचीन शिलाखंड त्यांना दिसला आणि त्यांनी त्या शिलखंडाची पूजा अर्चना सुरू केली. घोड्यावरून आलेल्या देवामुळे त्या शिलखंडाला श्री घोडपदेव म्हणून लागले. तेथील ब्रिटिश अधिकारी दगडाचा देव म्हणून याला खडकदेव असे म्हणायचे.
याविषयी अधिक विस्तृत माहिती आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर प्रसिद्ध केली आहे. त्याची लिंक आम्ही कॅप्शनमध्ये दिली आहे. तर नक्की तो व्हिडिओ पहा आणि तो आपल्याला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्हाला फॉलो करा आणि आमच्यासोबत रहा, म्हणजे तुम्हाला या नवनवीन अज्ञात अपरिचितांची ओळख घडून येईल.